नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे, MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवरील माझेशिवराय या शिवचरित्र मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. स्वतंत्र सार्वभौम हिंदवीस्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या शिवाजी महाराजांना मोगली साम्राज्यात अतिमहत्वाचे बादशहाच्या पंजाचे निशाण असलेले फरमान स्वीकारावे लागले. त्यासाठी शाही फरमानाच्या स्वागत करण्यासाठी मोगली दरबाराचे सगळे सोपस्कार त्यांना पार पाडावे लागले, अगदी अनवाणी चालणे सुद्धा. हिंदवी स्वराज्याने नोंदवलेला हा काळा दिवस होता तीस सप्टेंबर सोळाशे पासष्ट. या फरमानात औरंगजेबाने पुरंदरच्या तहावर शिक्कामोर्तब केली होती. मिर्झा राजांनी सांगितलेली सर्व कलमे जशीच्या तशी बादशहाने मान्य केली होती. त्यामुळे मिर्झा राजे अत्यंत खुश होते. बादशहाने महाराजांवर केलेली कृपा आणि पाठवलेला पोशाख यामुळे शिवाजी महाराज जर असेच वागतील तर बादशहाकडून त्यांचा मोठा गौरव होईल आणि दख्खनची सुभेदारी त्यांना मिळेल असे मिर्झा राजांना वाटू लागले. त्यांच्याच मदतीच्या आणि पराक्रमाच्या जोरावर विजापूरकरांची आदिलशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही जिंकून संपूर्ण दख्खन मोगलीशाहीमध्ये जोडला जाणार होता. हे सर्व कार्य साधले गेले तर बादशहा आपल्यावरही खुश होईल आणि शिवाजी महाराजांवरही खुश होईल असा उत्तम कल्पना विलास होता. या सगळ्यासाठी बादशाही कृपेची आवश्यकता होती, पण हे सगळे घडण्यासाठी शिवाजी राजांची आणि बादशहाची भेट होणे जरुरी आहे असे त्यांना याच काळामध्ये वाटायला लागले. शिवाजी राजांनी यासाठी दिल्लीला जाणे जरुरी होते अशा ठाम मतावर ते येऊन पोहोचले होते. पण हे घडणार कसे? यासाठी दोघांचीही तयारी असली पाहिजे. बादशहा तर तयार होईलच, पण शिवाजीराजे ते मोगली राजधानीत दख्खनपासून शेकडो शेकडो मैल दूर जाण्यासाठी तयार होतील? मिर्झा राजांनी मनोमन महाराजांना आग्रह करून दिल्लीला जाण्यासाठी तयार करायचे ठरवले. ही भेट यशस्वी झाली तर त्यांचाही उत्कर्ष होणारच होता. ही सर्वांचे कल्याण साधणारी गोष्ट घडली पाहिजे यासाठी त्यांनी आता आपल्या सर्व शक्तींनी प्रयत्न सुरू केले.
मिर्झा राजांच्या अंतःकरणात या भेटीबद्दल यत्किंचितही दुष्ट हेतू नव्हता असे दिसते. शिवाजी महाराजांचे कल्याण साधण्याची ही धडपड होती आणि त्याचबरोबर आपलाही स्वार्थ साधण्याची. स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही. मिर्झा राजे आणि दिलेर खानाची विजापूरकरांबरोबर मोहीम सुरू होणार होती आणि याची तयारी करण्यासाठी महाराज आपली फौज उभी करण्यासाठी जाणार होते. परंतु मिर्झा राजांच्या लक्षात एक गोष्ट आली आणि ती म्हणजे महाराजांच्या कमरेला आजही शस्त्र नव्हते. ज्यावेळी महाराज सर्वप्रथम मिर्झा राजांना भेटायला आले होते त्यावेळी महाराजांनी निशस्त्रपणे भेटीला यावे अशी अट मिर्झा राजांनी टाकली होती. त्याप्रमाणे मिर्झा राजांना भेटायला महाराज निशस्त्रपणे आले होते आणि तीच अट त्यांनी आजही पाळली. हे पाहून मिर्झा राजांना जरा शरमल्यासारखेच झाले. त्यामुळे त्यांनी निरोपाचे विडे देताना महाराजांच्या कमरेला एक रत्नजडित मुठीची तलवार बांधली आणि तशाच चढावाचा एक खंजीरही भेट दिला. मिर्झा राजांनी त्यांच्या मनातील महाराजांच्या कल्याणाचा मनसुबा देखील याच वेळी महाराजांना सांगितला. दिल्लीची वारी आणि औरंगजेबाचे दर्शन. बादशहाच्या दरबारात जायचे म्हणजे त्याच्या पुढे वाकायचे. बरं, औरंगजेबाला महाराज चांगल्याच पद्धतीने ओळखून होते. स्वतःच्याच भावांसह आपल्या जवळच्या नातेवाईकांना त्याने सिंहासन मिळवण्यासाठी एक क्षणाचाही विचार न करता क्रूरपणे मारून टाकले होते. स्वराज्यापासून शेकडो मैल लांब बादशहाच्या दरबारात बादशाह पुढे अशक्य. मिर्झा राजांची ही कल्पना महाराजांना पटेना. महाराज काहीही न बोलता मिर्झा राजांचा निरोप घेऊन राजगडी परतले. त्यांच्या डोक्यात दिल्ली भेटीचाच विचार चालू होता. विजापूरच्या मोहिमेत मोगलांना मदत करण्यापर्यंत ठीक होते, तसा करारच होता, पण दिल्ली भेट ही गोष्ट प्रचंड धोकादायक होती. फौजेची तयारी चालू होती. मिर्झा राजांनी विजापूरकरांवर स्वारी करण्याची पूर्ण तयारी केली होती. औरंगजेबाला संपूर्ण दख्खन म्हणजेच दक्षिण भारत आपल्या आधिपत्याखाली हवा होता आणि त्याची ही महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी ही मोहीम मिर्झा राजांनी आपल्या शिरावर घेतली होती. विजापूरकरांवर आता मोगल आणि मराठे असे दुहेरी संकट कोसळणार होते.
मिर्झा राजे दिलेर खान आणि त्यांच्याबरोबर स्वतः महाराज या मोहिमेत सामील होणार होते. आदिलशहाचा हा जीवन मरणाचा प्रश्न होता आणि म्हणूनच काय आपल्यातील सर्व हेवे दावे विसरून बादशहा अली आदिलशहा आणि त्याचे सरदार या मोहिमेला तोंड देण्यासाठी तयारी करू लागले. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.